आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan. चर्चा तर होणारच हे सदर आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे चर्चा तर होणारच. या सदरामध्ये माढा लोकसभा अंतर्गत एखादा वैशिष्ट्यपूर्ण फोटो आणि यावरून चर्चा करत असते असा फोटो आपण आज या चर्चेसाठी घेतलेला आहे. आजचा फोटो आहे तो फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते सुभाषराव शिंदे यांचे नुकतेच निधन झाले. काल पुणे येथील एका खाजगी रुग्णालयात निधन झालं आणि आज फलटण येथील त्यांच्या जिद्द या निवासस्थानासमोर अंत्यदर्शनासाठी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं. यावेळी फलटण तालुक्यातील जे कट्टर विरोधक आहेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच फलटण कोरेगावचे विद्यमान आमदार आमदार दीपकराव चव्हाण हे अंत्यदर्शनावेळी एकत्र आले. अगदी एकत्र आले तर अगदी एका जवळजवळ खुर्च्यावरती बसल्यानंतर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दीपकराव चव्हाण त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या अगदी मधोमध खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे बसले होते. यामुळे या हा फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि त्याचं कारणही असंच होतं की कारण दोन तीन महिन्यांपासून जे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चॅलेंज दिलं होतं की यांना एकतर उमेदवारी मिळू देणार नाही, मी माझ्या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना कसल्याही प्रकारे उमेदवारी मिळवणार आणि खासदारांना मात्र उमेदवारी मिळवून देणार नाही असं जाहीर आव्हान दिलं होतं आणि यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये मोठी दरी निर्माण झाली होती. मात्र काल जे फलटण तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुभाषराव शिंदे यांचं निधन झालं आणि आज त्यांचं पार्थिव फलटण येथील त्यांच्या जिद्द या निवासस्थानी आणल्यानंतर जरी हे राजकीय वैरत्व असेल, राजकीय प्रतिस्पर्धी असतील तरी ते बाजूला सारून आज तिन्ही तीन नेते अगदी जवळजवळ येऊन बसले आणि जणू काय त्या दोघांमधील राजकीय वैरत्व संपलं आणि एकत्रच आले अशा आविर्भावात या माढा लोकसभा मतदारसंघात हे फोटो व्हायरल व्हायला लागले. या फोटोच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात चर्चा रंगू लागल्या की कट्टर प्रतिस्पर्धी विरोधक एकत्र आले की काय, अशा चर्चा या फोटोच्या माध्यमातून रंगू लागल्या. तर आजचा हा चर्चेतला फोटो हा ज्येष्ठ नेते सुभाषराव शिंदे यांच्या निधनानंतर आज जे अंत्यदर्शनावेळी त्या ठिकाणी शोक श्रद्धांजली अशा या कार्यक्रम प्रसंगी हे तिन्ही दिग्गज नेते जवळजवळ आले आणि हा फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल होऊन चर्चेचा विषय बनला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मी कट केलं असतं इथं.
आवाज आहे.